सामाजिक बांधिलकी जपणारा आणि वैचारिक उंची वाढवणारा वाचन उपक्रम पुस्तकांवर बोलू काही.
दर्पण प्रबोधिनी सिंधुदुर्ग प्रबुद्ध ग्रंथालय आयोजित आंबेडकरी साहित्यातील उत्तम उत्तम ग्रंथांचे, पुस्तकांचे वाचकांनी केलेले अभ्यासपूर्ण विवेचन पुस्तकांवर बोलू काही. वाचन चळवळीला गतिमान करणाऱ्या या अभिनव उपक्रमाच्या पाचव्या भागात आपण ऐकणार आहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या अनमोल ग्रंथांपैकी अस्पृश्यांच्या निर्मितीची कारणे, अस्पृश्यतेच्या उगमाचा काळ, वस्तुस्थिती, सत्यता यांचे पारदर्शकपणे संशोधनात्मक विवेचन केलेल्या अस्पृश्य मूळचे कोण होते आणि ते अस्पृश्य कसे बनले या ग्रंथाचे विवेचन. विवेचन करताहेत संस्थेचे सदस्य दिलीप कदम. ऐकूया अस्पृश्य मूळचे कोण होते आणि ते अस्पृश्य कसे बनले.
सर्वांना सविनय जय भीम. दर्पण प्रबोधिनी व प्रबुद्ध ग्रंथालय आयोजित पुस्तकावर बोलू काहीच्या निमित्ताने माझ्याजवळ जे पुस्तक विवेचनासाठी पुस्तक आहे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित अस्पृश्य मूळचे कोण व ते अस्पृश्य कसे बनले. 1948 मध्ये हे पुस्तक इंग्रजीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले असून त्याचा अनुवाद म्हणजे सदर संदर्भ, सदर ग्रंथ हा 1950 मध्ये BC Kamble यांनी अनुवाद मराठीतून केलेला असून त्याचे सर्व संदर्भ हे 1948 पूर्वीचे आहेत. या पुस्तकाला एकूण 16 प्रकरणे म्हणजे 16 भागामध्ये विभागलेले असून काही महत्त्वाच्या शीर्षकाला अनुसरून काही महत्त्वाच्या मुद्द्यांचा या ठिकाणी मी आढावा घेणार आहे. पहिला मुद्दा, बिगर हिंदूंमधील अस्पृश्यता. अस्पृश्यता म्हणजे काय? विटाळ, चांडाळ, भ्रष्टाचार, दूषितपणा या व अशा भावना होय. एका माणसाकडून दुसऱ्या माणसाकडे अरिष्ट, पाप यांचा प्रसार होतो असे आदिमानवास वाटे. जन्म, संस्कार, विवाह, स्त्री पुरुष सहवास, मृत्यू या व अशा गोष्टींमुळे भ्रष्टाचार होतो अशी त्याची समजूत होती. आदिमानवास काही गोष्टी पवित्र तर काही गोष्टी अपवित्र वाटत. काही वर्गाचे लोक देखील अपवित्र समजले जात. परकीय व्यक्तीचा स्पर्श झाल्यास अस्पृश्यता निर्माण होते असे त्यावेळी त्यास वाटत असे.
त्यावेळच्या समाजामध्ये असा कोणताही समाज नव्हता, असे कोणतेही लोक नव्हते की ज्या समाजामध्ये अस्पृश्यतेचा अंश नव्हता. मात्र हिंदूंमधील अस्पृश्यता ही काय आहे त्याचा आपण विचार करूया. जन्म, मृत्यू, विटाळलेपणा यामुळे भ्रष्टाचार होतो, अस्पृश्यता निर्माण होते असे मनु मानतो. त्याची कालगणनाही त्याने केली आहे. सपिंडाच्या मृत्यूसमयी 10 दिवस, बालकाच्या मृत्यूसमयी 3 दिवस, वर्गमित्राच्या मृत्यूसमयी 1 दिवस यावं अशा प्रकारे. हिंदू धर्मामध्ये दुसऱ्या प्रकारची अस्पृश्यता मानली जाते ती म्हणजे जन्मसिद्ध व परंपरेने मानली जाणारी अस्पृश्यता. पुरातन काळाची अस्पृश्यता मानली जात ही तात्पुरत्या स्वरूपाची होती, म्हणजे शुद्धीकरणाच्या विधीने विटाळ दूर होऊन ती व्यक्ती समागमास किंवा पात्र ठरत असे. मात्र हिंदू धर्मामधील दुसऱ्या प्रकारची अस्पृश्यता म्हणजे जन्मसिद्ध अस्पृश्यता अशा प्रकारे आहे की एखाद्या हिंदूस अस्पृश्य व्यक्तीचा स्पर्श होऊन जर भ्रष्टाचार झाला तर हिंदूचे शुद्धीकरण करून घेता येत होते, मात्र अस्पृश्य व्यक्तीच्या शुद्धीकरणाची काहीच सोय नव्हती. म्हणजे ती चिरकालीन आणि परंपरेने कायमस्वरूपी अशी कधीही न धुवून निघणारा असा तो काळीमा होता. आता अस्पृश्य लोक हे गावाच्या बाहेर म्हणजे गावाच्या परिघाबाहेर का राहत होते हा महत्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचा विचार करत असताना आपल्याला थोडं इतिहासात मागे जावं लागेल. भटकंतीच्या काळात ज्यावेळी माणूस गटागटाने किंवा टोळी टोळीने भटकंती करून राहायचा, मात्र शेतीची कला अवगत झाल्यानंतर माणूस स्थायिक जीवनामध्ये स्थलांतरित झाला. भटकंतीच्या काळातून स्थायिक जीवनाकडे वळताना त्याला मुख्यतः दोन प्रश्नांना सामोरे जावे लागले. पहिला प्रश्न म्हणजे स्थायिक झालेल्या समाजाला फिरत्या लोकांकडून म्हणजे फिरत्या टोळीवाल्यांकडून त्रास होत असे. फिरते टोळीवाले गुरेढोरे व अन्नधान्य यासाठी स्थायिक झालेल्या टोळ्यांवर आक्रमण करत. या विवंचनेत या स्थायिक टोळ्या होत्या. तर दुसरा प्रश्न ब्रोकन मेन पुढे पडला होता. आता ब्रोकन मेन म्हणजे नक्की कोण? ब्रोकन मेनचा प्रश्न महत्वाचा असून तो नीट ऐकून घ्या. पूर्वीच्या काळी ज्या फिरत्या टोळ्या होत्या त्यांच्यामध्ये युद्ध व संग्राम होत, त्यामध्ये काही टोळ्या नामशेष होत असत, पण त्या पूर्णपणे नामशेष न होता त्यातील काही लोक इतस्तता भटकू लागत. मात्र एका टोळीतील व्यक्ती दुसऱ्या टोळीत सहभागी होऊ शकत नसल्यामुळे त्यांना या पराभूत विस्कटलेल्या लोकांना अतिशय रानटी किंवा असंरक्षित जीवन जगावं लागत होते. आता या ब्रोकन मेन म्हणजे पराभूत या टोळीवाल्यांच्या समोर म्हणजेच ब्रोकन मेन समोर संरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला होता. तर स्थायिक समाजाने, त्यावेळच्या स्थायिक समाजाने या ब्रोकन मेनशी एक अलिखित करार केला असावा की ज्यामध्ये ब्रोकन मेनने या स्थायिक टोळीवाल्यांना राखणीचे काम करावे, तर त्या मोबदल्यात ब्रोकन मेनला अन्न व सुरक्षा द्यावी, अशा प्रकारचा हा दोघांमध्ये समन्वय साधला असणार. आता ब्रोकन मेन हे त्या टोळीवाल्यांचे सदस्य का होऊ शकले नाहीत? कारण त्यावेळच्या संप्रदायाप्रमाणे एकाच रक्ताचे व्यक्ती एका गटात किंवा एका टोळीत राहत असून ब्रोकन मेन हे परकीय टोळीतील असल्यामुळे त्यांना मुत्सद्देगिरीच्या दृष्टीने त्यांना आपल्या टोळ्यांमध्ये सामील न करून घेता त्यांना गावाबाहेर किंवा त्यांच्या वस्तीच्या बाहेर ठेवण्यात आले. हेच लोक म्हणजे ते अस्पृश्य लोक होय. आता अस्पृश्य लोक हेच ते ब्रोकन मेन आहेत का, याचा विचार जर करत असताना आपल्याला पहिला मुद्दा घ्यावा लागेल कुलदैवत. कुलदैवतेचा विचार करत असताना कोणत्याही हिंदू वस्तीमध्ये अस्पृश्य कुटुंबाचे कुलदैवत हे कोणत्याही स्पृश्य कुटुंबाच्या कुलदैवतेहून भिन्न आहे, हा एक मुद्दा. तर दुसऱ्या मुद्द्याचा विचार करत असताना आपल्याला महाराष्ट्रामध्ये अस्पृश्यांची प्रमुख जात म्हणजे महार जात होय आणि महार लोक व अस्पृश्य लोक या संबंधी विचार करता दरेक गावात महारांची वस्ती आहे. महाराष्ट्रातील दरेक गावाभोवती कुसव असून महार लोक हे कुसवाबाहेर राहतात. महार लोक आळीपाळीने गावकऱ्यांच्या वतीने गावाची राखण करतात. हिंदू गावकऱ्याकडून महार लोक 52 हक्क वसूल करतात. त्यापैकी महत्वाचे हक्क म्हणजे गावकऱ्यांकडून अन्न गोळा करणे, सुगीच्या दिवसात प्रत्येक गावकऱ्याकडून धान्य गोळा करणे आणि गावकऱ्यांची मेलेली जनावरे ताब्यात घेणे. यावरून असे दिसते की अस्पृश्य लोक हेच ते ब्रोकन मेन होते, ज्यांना गावाबाहेर ठेवण्यात आले आणि त्यांच्यावर संरक्षणासाठी राखणीचे काम करण्यात आले. त्या मोबदल्यात त्यांना अन्न व संरक्षण देण्याचे मान्य करण्यात आले. म्हणजे ब्रोकन मेन हेच ते अस्पृश्य लोक होय. कारण आता पुढचा मुद्दा उपस्थित होतो की इतरत्र अशी काही उदाहरणे आहेत का? जगामध्ये इतरत्र अशी उदाहरणं आहेत, तंतोतंत अशा जुळणाऱ्या अशा घटना घडलेल्या आहेत. मात्र इतर देशांमध्ये काय झालं, पुढच्या काळात संमिश्रीकरण घडून आले. मात्र भारतामध्ये अस्पृश्यतेच्या भावनेने निर्माण झालेल्या वस्त्या, गावाबाहेर राहिलेल्या वस्त्या ह्या तशाच राहिल्या, त्याला चिरकालीन व कायमचे स्वरूप हिंदुस्थानातील खेड्यांमध्ये प्राप्त झाले. आता हा एक मुद्दा झाला. तर दुसरा मुद्दा वांशिक भेदाचा आणि अस्पृश्यतेचा कशा प्रकारे संबंध आहे. स्टॅनले राईस या समाजशास्त्रज्ञाने आपल्या सिद्धांतामध्ये अस्पृश्यतेसंबंधी आपले काही मते मांडली आहे. त्याच्यामध्ये हिंदुस्थानावर दोन आक्रमणे झाली. पहिले आक्रमण द्रविडांनी केले, त्यांनी बिगर द्रविडी म्हणजेच अस्पृश्यांच्या पूर्वजांना जिंकले आणि त्यांना अस्पृश्य ठरवले. तर दुसरे आक्रमण आर्यांनी करून त्यांनी द्रविडांचा पाडाव केला. मात्र आर्यांनी द्रविडांचा पाडाव करून द्रविडांना कशा प्रकारे वागणूक दिली हे मात्र राईस सांगत नाही. त्यामुळे ही द्रविडांना आर्यांनी जिंकून त्यांना क्षुद्र बनवली ही केवळ तर्करचना वाटते. इतिहासाच्या खोलवर गेलो तर आपल्याला चार नावे सापडतात: आर्यलोक, द्रविड लोक, दास लोक व नागलोक. नीट अभ्यास करता असे निदर्शनास आले आहे की दास लोक, नागलोक व द्रविड लोक हे एकच आहे. या पुस्तकामध्ये विविध उदाहरणे, विविध पुरावे देऊन हे सिद्ध केलेले आहे की दास लोक, नागलोक आणि द्रविड लोक हे एकच असून या हिंदुस्थानात फक्त दोनच वंशाचे लोक आहेत, ते म्हणजे आर्य व नाग लोक होय. कुलोगोत्रांचा अभ्यास केल्यानंतर अस्पृश्य लोक हे वांशिकदृष्ट्या आर्यांहून वेगळे नाहीत आणि द्रविडांहून भिन्न नाहीत असाच अनुमान निघतो. आता अस्पृश्यतेची धंद्यावरून लावलेली उपपत्ती कशा प्रकारे आहे? अस्पृश्यतेचा जन्म हा गलिच्छ व ओंगळ धंद्यात झाला असे राईसचे म्हणणे आहे. मात्र गलिच्छ व ओंगळ धंदे करणारे फक्त हिंदुस्थान देशातच आहेत का? इतरत्र जगामध्ये गलिच्छ ओंगळ धंदे करणारे लोक आहेतच. मग त्यांच्यामध्ये अस्पृश्यतेच्या वस्त्या किंवा अस्पृश्य म्हणून त्यांना का गणण्यात आले नाही? त्यामुळे अस्पृश्यतेची उपपत्ती ही गलिच्छ ओंगळ धंद्यात आहे हा मुद्दा आपण हा सिद्धांत फेकून दिला पाहिजे. महत्वाचा मुद्दा आता आपण वळणार आहोत महत्वाच्या मुद्द्याकडे, तो म्हणजे बौद्ध धर्माच्या द्वेषामुळे जन्मलेली अस्पृश्यता. ब्रोकनमेननी पुढील काळात बौद्ध धर्माचा स्वीकार केला. ब्रोकनमेन हे बौद्ध धर्मीय होते. बौद्ध धर्माबाबत ब्राह्मणी धर्माने जेव्हा शिरजोरी केली तेव्हा त्यांनी ब्राह्मणी धर्मात येण्याचे नाकारले. ब्राह्मण लोक बौद्ध धर्माचे शत्रू असल्यामुळे अस्पृश्यांनी ब्राह्मणांचा तिरस्कार केला आणि ब्रोकनमेन बौद्ध धर्म सोडायला तयार होईनात, त्यामुळे त्यांच्यावर अस्पृश्यता लादण्यात आली. अस्पृश्यतेच्या अनेक मूळ कारणांपैकी हे एक महत्वाचं मूळ कारण आहे.
अशा प्रकारे अनेक प्रश्नांची स्पष्टीकरणासह मीमांसा या पुस्तकात केलेली दिसते. त्यामध्ये हिंदूंनी कधीच गोमांस भक्षण केले नाही का? ब्राह्मणेतरांनी गोमांस भक्षण का सोडून दिले? ब्राह्मण तरी शाकाहारी का बनले? गोमांस भक्षण हे ब्रोकन मेन म्हणजे अस्पृश्यांना अस्पृश्य बनविण्यास कसे कारणीभूत ठरले? या व अशा अनेक प्रश्नांची उत्तरे या पुस्तकात आपल्याला सापडतात. या पुस्तकाच्या शेवटी असे सांगण्यात आले आहे की इसवी सन सहाव्या शतकामध्ये अस्पृश्यतेचा जन्म झाला, कारण इसवी सन 200 पर्यंत अस्पृश्यतेचा लवलेशही नव्हता असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकाच्या शेवटी नमूद करतात. हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला खोल इतिहास, <clears throat> अस्पृश्यतेच्या संबंधी खोल इतिहास आपल्याला समजतो. आपल्याला इतिहास जाणून घ्यायचा असेल तर इतिहास वाचला पाहिजे आणि त्यासाठीच हे पुस्तक हे फार महत्त्वाचा असा पुरावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. हे पुस्तक प्रत्येकाने नक्की वाचावे असे मला वाटते. या पुस्तक विवेचन करण्यास मला संधी मिळाली आणि आपण हे पुस्तक विवेचन ऐकून घेतल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. जय भीम.